सोलापूर मुंबई विमानसेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सोलापूरला येत आहेत. सोलापूर या ठिकाणी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणखी एक कार्यक्रम पार पडणार आहे, ते म्हणजे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही भाऊबीजेची भेट जी आहे ती या ठिकाणी देण्यात येणार आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यात आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसांपासून पुराचा मोठा फटका जो आहे तो बसलेला होता आणि त्यानंतर त्या सगळ्या पूरग्रस्त कुटुंबियांना जवळपास पंधरा हजार कुटुंबियांना जिल्ह्यातील डी पी डी सीच्या माध्यमातून अडीच कोटी रुपये मंजूर करण्यात आले आणि त्या माध्यमातून दिवाळीची भेट जी आहे ती मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विशेष प्रयत्नातून ही भेट जी आहे ती दिली जाते. आपण या ठिकाणी साहित्य बघताय, आपल्याकडे सोबत जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे आहेत. सर, काय काय या किटमध्ये असणार आहे आणि कशा पद्धतीने आपण हे वाटप करणार आहोत?
सोलापूर जिल्ह्यातील मेजरता पूरग्रस्त कुटुंबियांना जिल्हा नियोजन समिती सोलापूर यांच्यामार्फत सर्व लाडक्या बहिणींची, पूरग्रस्त लाडक्या बहिणींची दिवाळी चांगल्या पद्धतीने गोडधोड साजरी व्हावी यासाठी सोलापूर जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री श्री जयकुमार गोरेसाहेब यांच्या विशेष प्रयत्नातून ही जवळजवळ पंचवीस आयटमची एक किट या ठिकाणी सर्व पूरग्रस्त बहिणींसाठी आम्ही देत आहोत. सर्व पूरग्रस्त कुटुंबियांना चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी करता यावी, त्यांच्या घरी गोडधोड सण साजरा करता यावा हा या मागचा प्रमुख उद्देश आहे. यासाठी माननीय पालकमंत्री महोदयांनी विशेष प्रयत्न करून ही किट आपण देत आहोत. याच्यामध्ये अगदी से साध्या साध्या ज्या बेसिक वस्तू आहेत, टूथब्रशपासून ते पेस्टपासून, तेलापासून ते फणीपासून, अंगाच्या साबणापासून, कपड्याच्या साबणापासून, बिस्किटाचे पुडे, त्यानंतर सध्या बऱ्याच ठिकाणी लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्या ठिकाणी लाईट नसल्यामुळे दळण दळायला अडचण येते, त्यासाठी गव्हाचा आटा पाच किलो पाच किलो आपण देत आहोत. तसेच साखर, चहापत्ती, हरभरा डाळ, रवा, बेसन पीठ, स्वयंपाकाचं तेल, मिठापासून तिखटापासून, हळदीपासून, अगदी डालडा, शेंगदाणा, पोह्या, गूळपासून, अगदी काडीपेटी, अगरबत्ती, मेणबत्तीपासून अंगाच्या उटण्यापर्यंत ही सर्व दिवाळीची लाडक्या बहिणींसाठी भेट जिल्हा नियोजन समितीमार्फत माननीय पालकमंत्री महोदयांच्या पुढाकारातून या ठिकाणी आपण देत आहोत. आणि याचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आत्ताच हिरवा झेंडा दाखवून याच्यामध्ये जे पूरग्रस्त तालुके आहेत आमचे माढा, मोहोळ, करमाळा, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर, बार्शी, सांगोला या ठिकाणी हिरवा झेंडा दाखवून ह्या सर्व गाड्या रवाना होतील. आणि ह्या किट वितरणाचा आज शुभारंभ होत आहे. जिल्ह्यात एकूण पंधरा हजार दोनशे पंधरा पूरबाधित कुटुंबाची यादी आम्हाला प्राप्त झाली आहे. आज याचा प्रातिनिधिक स्वरूपात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ होऊन दिवाळीपूर्वी ही किट प्रत्येक गावात जाऊन तेथे योग्य पद्धतीचं वाटपाचं नियोजन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आलं आहे.
नक्कीच पंधरा हजार कुटुंब जे ते पूरबाधित आहेत आणि या सगळ्या पूरबाधित कुटुंबांना जे आहे ते जिल्हा प्रशासनातर्फे हे किट जे आहे ते या ठिकाणी दिले जाणार आहेत. अगदी एका कुटुंबासाठी जे काही साहित्य लागतं दिवाळीसाठी ते सगळं साहित्य या किटमध्ये असणार आहे. आणि जे सगळे ट्रक जे आहेत ते आत्ता सोलापूर विमानतळच्या परिसरात आणून लावण्यात आले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं सोलापूर विमानतळ परिसरात आगमन झाल्यानंतर त्यांच्या हस्ते या सगळ्या गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला जाईल आणि पूरबाधित जे सगळे कुटुंब आहेत त्यांना गावोगावी जाऊन हे किट जे आहेत ते अशा पद्धतीने देण्यात येणार आहेत. जिल्हा नियोजन समिती सोलापूरतर्फे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त लाडक्या बहिणींसाठी भाऊबीजची भेट या निमित्तानं दिली देण्यात येते आहे. कॅमेरा पर्सन आयुक्त सह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.